नमस्ते भाऊ. राज्यातल्या अनेक लक्षवेधी लढतींपैकी एक लक्षवेधी लढत बुलढाणा जिल्ह्यात होत आहे. या मतदारसंघात बावन्न वर्षात पहिल्यांदाच एक महिला उमेदवार रिंगणात उतरलेली आहे. शिंदे सेना विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना अशी ही काट्याची लढत आहे. शिंदे सेनेकडून संजय गायकवाड हे उमेदवारी करतायत, तर उद्धव सेनेकडून जयश्री शेळके या रिंगणात उतरलेले आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही बाजूने ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली गेलेली आहे, कारण संजय गायकवाड हे बंडखोरीनंतर शिंदे सेनेकडे गेले होते आणि अर्थातच उद्धव सेनेला त्याचा बदला नक्की घ्यायचा आहे. त्यामुळे जयश्री शेळके यांना कुठल्याही परिस्थितीत विजयी करणं हेच महाविकास आघाडीचं अंतिम ध्येय असणार आहे. जयश्री शेळके या मतदारसंघातल्या रोजगार निर्मिती असेल, पाणी प्रश्न असेल या मुद्द्यांवर निवडणूक लढवत आहेत आणि संजय गायकवाड यांना आधार आहे महाराष्ट्र सरकारच्या लाडक्या बहीण योजनेचा. जवळजवळ प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुती सरकारनं आपली लाडकी बहीण योजना प्रचाराचा मुद्दा केलेली आहे. त्यामुळे तुर्तास तरी संजय गायकवाड यांच्याकडे जयश्री शेळके यांना डायरेक्ट टार्गेट करण्यासारखं काही नसलं तरी लाडकी बहीण मात्र संजय गायकवाड यांना तारणार की हरवणार हे येणारा काळच ठरवेल. दोन हजार एकोणीस साली जेव्हा संजय गायकवाड या मतदारसंघातून विजयी झाले तेव्हा त्यांना पंचवीस हजारांचा लीड मिळालं होतं. त्यांनी विजयराज शिंदे यांना पराभूत केलं होतं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये संजय गायकवाड यांची ही पंचवीस हजारांची विजयी मतांची बेरीज कमी होते की वाढते हे तेवीस तारखेला कळेलच. तेव्हा तुर्तास तरी या मतदारसंघाबद्दल कुठलंही भाकीत करणं हे धाडसाचं ठरेल. एक महत्वाचा मुद्दा म्हणजे गायकवाड विरुद्ध शेळके असं चित्र असण्यापेक्षा या मतदारसंघामध्ये शिंदे विरुद्ध ठाकरे असं चित्र आहे. अर्थातच त्याला पार्श्वभूमी शिंदे यांची बंडखोरी आहे. संजय गायकवाड हे शिंदे सेनेबरोबर गेले होते, त्यामुळे उद्धव ठाकरे सेना या मतदारसंघात आपलं सर्वस्व ओतून काम करणार हे नक्की. उद्धव सेनेच्या जयश्री शेळके यांनी भयमुक्त वातावरण निर्मितीचाही एक मुद्दा या प्रचारामध्ये घेतलेला आहे. तेव्हा त्या मुद्द्याला मतदार किती प्रतिसाद देतात हेही येणारा काळ ठरवेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे उद्धव सेना विरुद्ध शिंदे सेना या लढतीमध्ये जर संजय गायकवाड जे शिंदे सेनेचे आहेत त्यांचा जर पराभव झाला तर मात्र या मतदारसंघातून शिंदे सेनेचं अस्तित्व संपल्यात जमा आहे. अशाच काही लक्षवेधी लढतींबद्दल आपण या नगरी नगरीमध्ये बोलत आहोत, बोललेलो आहोत. मागचे काही व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर, आपल्या नगरी नगरी युट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील, तेही पहा. चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.